एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना पश्चिम महाराष्ट्रात आपली पकड मजबूत करण्यासाठी रणनीतिक पावले उचलत आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये खासदार, आमदार आणि कार्यकर्त्यांना आपल्याकडे खेचण्याचा एकसूत्री कार्यक्रम शिंदे गटाने हाती घेतला आहे. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे मोहोळचे आमदार राजू खरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वागताची जाहिरात प्रसिद्ध केल्याने जिल्ह्याच्या राजकारणात नव्या चर्चांना उधाण आले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज गुरुवारी आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर दौऱ्यावर येणार आहेत. वारकऱ्यांसाठी करण्यात आलेल्या सोयीसुविधांच्या पाहणी दौऱ्यानिमित्त त्यांचे पंढरीत आगमन होणार आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार राजू खरे यांनी वर्तमानपत्रात एक जाहिरात दिली आहे, ज्यात आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्राचे आराध्य दैवत पांडुरंगाच्या पंढरीत वारकऱ्यांसाठी केलेली सोयी सुविधा पाहणी दौऱ्यानिमित्त महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पंढरीत पंढरी नगरीत सहर्ष स्वागत असा मजकूर आहे. या जाहिरातीमुळे जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लढवले जात आहेत. यापूर्वीही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोलापूर दौऱ्याच्या वेळीही आमदार राजू खरे यांनी अशाच प्रकारची जाहिरात दिली होती. एकीकडे दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच तर दुसरीकडे राजू खरे यांनी शिंदे यांच्या स्वागताची जाहिरात दिल्याने राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केले जात आहे. शिंदे गटाने सोलापूर जिल्ह्यात मोठे खिंडार पाडण्याची तयारी केली असल्याने असल्याचे बोलले जात आहे. जूनच्या अखेरीस सोलापूरच्या भारतीय जनता पक्षाच्या माजी महापौर शोभा बनशेट्टी यांनी शिंदे सेनेचा धनुष्यबाण हाती घेतला. या पक्षप्रवेश कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे करमाळ्याचे आमदार नारायण पाटील आणि सोलापूरचे काँग्रेस नेते अशोक निंबार्गी यांची उपस्थिती लक्षवेधी होती. त्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यात शिंदे सेना किती पक्षांना धक्का देते याची चर्चा सुरू झाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.